विद्यार्थ्यांनो, सर्वांना नमस्कार. Dnyanvandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आहे 2 ऑगस्ट. आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली सकाळी 8 वाजता येणार व्हिडिओ आवर्जून बघा. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, कोणत्या समूहाने अलीकडेच इंद्रिया ज्वेलरी ब्रँड लॉन्च केला? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आदित्य बिर्ला ग्रुपने लॉन्च केला. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 2, ब्रेकिंग रॉक्स अँड बॅरियर्स या पुस्तकाचे शीर्षक कोण आहेत? तर लक्षात घ्या, हे पुस्तक कोणावर आधारित आहे? तर ऑप्शन क्रमांक डी, सुदीप्ता सेनगुप्ता. लक्षात घ्या, ब्रेकिंग रॉक्स अँड बॅरियर्स हे पुस्तक प्रसिद्ध भूवैज्ञानिक आणि गिर्यारोहक सुदीप्ता सेनगुप्ता यांच्या जीवनावर आणि कर्तृत्वावर केंद्रित आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, आंतरराष्ट्रीय मैत्री दिन 2024 कधी साजरा केला जातो? तर हा जो दिवस आहे तो ऑप्शन क्रमांक ए, 30 जुलै रोजी साजरा केला जातो. लक्षात घ्या, हा दिवस महत्त्वाचा आहे कारण तो शांतता वाढवण्यासाठी आणि विविध संस्कृती आणि समुदायांमध्ये समजूतदारपणा वाढवण्यासाठी मैत्रीचे महत्त्व अधोरेखित करतो. तसेच अजून एक महत्त्वाचं, 30 जुलै रोजी व्यक्तींची तस्करी विरुद्धचा जागतिक दिवस देखील साजरा केला जातो. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 4, 2025 पुरुष आशियाई चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन कोणता देश करेल? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भारत करेल. लक्षात घ्या, Tech Leaders Forum of India कोठे सुरू करण्यात आला? तर हा जो आहे तो ऑप्शन क्रमांक बी, दुबई या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे. त्यानंतर नेक्स्ट, पॅरिस ऑलिम्पिकमधील 10 मीटर एअर पिस्तूल मिश्र सांघिक प्रकारात सरबजोत सिंगसह कोणी कांस्य पदक मिळवले? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मनु भाकर यांनी. नेक्स्ट, श्री भूपेंद्र यादव यांनी आयडियाज फॉर लाईफ पोर्टल कोठे सुरू केले? तर हे सुरू केलं आहे ऑप्शन क्रमांक सी, IIT Delhi या ठिकाणी. तर लक्षात घ्या, आयडियाज फॉर लाईफ पोर्टल भारतीय तंत्रज्ञान संस्था दिल्ली येथे केंद्रीय मंत्री श्री भूपेंद्र यादव यांच्या हस्ते लॉन्च करण्यात आले. या पोर्टलचे उद्दिष्ट पर्यावरणास अनुकूल जीवनशैलीला प्रोत्साहन देण्यासाठी आणि जागतिक मिशन लाईफ उपक्रमाला पाठिंबा देण्यासाठी नाविन्यपूर्ण कल्पना गोळा करणे आहे. त्यानंतर नेक्स्ट, 54वे आंतरराष्ट्रीय भौतिकशास्त्र ऑलिम्पियाड 2024 कोठे आयोजित करण्यात आले? तर हे आयोजित करण्यात आलं आहे इराण या ठिकाणी. लक्षात घ्या, 54वे आंतरराष्ट्रीय भौतिकशास्त्र ऑलिम्पियाड 2024 इराणमधील इस्फहान येथे झाले. त्यानंतर नेक्स्ट, कोणत्या देशाने आपल्या आरोग्य संकटाला मदत करण्यासाठी भारताकडून 9 टन वैद्यकीय पुरवठा प्राप्त केला? तर हा जो देश आहे तो आहे हैती.
तर लक्षात घ्या, भारताने हैतीला 9 टन वैद्यकीय पुरवठा पाठवला, ज्यात रक्त संक्रमण आवश्यक इम्युनोहेमॅटॉलॉजीसाठी अभिकर्मक जलद चाचण्या आणि इलिसा किट यांचा समावेश आहे. नेक्स्ट, एव्हियन इन्फ्लुएन्झासाठी mRNA लस विकसित करण्याच्या नवीन प्रकल्पाचे नेतृत्व कोणती कंपनी करत आहे? त्याचे योग्य उत्तर आहे सिनर्जियम बायोटेक. लक्षात घ्या, सिनर्जियम बायोटेक WHO आणि MPPद्वारे समर्पित एव्हियन इन्फ्लुएन्झा H5N1साठी mRNA लस विकसित करण्याच्या नवीन उपक्रमाचे नेतृत्व करत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण एकूण 10 प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर आपणाला जानेवारी ते डिसेंबर 2023पर्यंतचे 3000 प्रश्न पाहिजे असेल तर आपण 99 रुपयामध्ये घेऊ शकता. त्याच पद्धतीने जानेवारी ते जुलै 2024पर्यंतचे 2225 प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त 59 रुपये. तर लक्षात घ्या, यासोबत तुम्हालाही ह्या ज्या अधिकच्या PDF आहेत त्या देखील प्रोव्हाइड केल्या जातील. आपणाला चालू घडामोडी PDF file पाहिजे असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्राम चॅनलची लिंक दिली, त्याला देखील जॉईन करू शकता, ज्यावर आपण चालू घडामोडींचा सराव करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.